समाजामध्ये आज देखील कलंकित आणि शापित रोग म्हणून मानल्या जातो.
नेमकी कुष्ठरोगाची मुख्य लक्षणे काय?
डोळ्याच्या पापण्याचे केस जाणे, भोवळ्याचे केस जाणे आणि विकृती येणे, हातापायाचे बोटं वाकडे.
अच्छा, तर काही लक्षणे अतिशय सोपी आणि साधी आहे, तर काही लक्षणे अतिशय गंभीर आहे.
उघड्या डोळ्याने देखील आपल्याला ह्या आजाराचे निदान करता येते.
नागरिकांमध्ये याबाबत अनेक संभ्रम तर आहेच, पण गैरसमज देखील आहे.
अंधश्रद्धा असल्यामुळे याच्यावर उपचार पद्धती घेत असताना ना त्याच्यावर विश्वास नाही आहे. स्वतःहून लोक आपल्या कुष्ठरोग आजार दाखवण्यासाठी येत नाहीत. प्रत्येक घरोघरी जाऊन आपण सर्वेक्षण करतो आणि त्या लपलेल्या रुग्णांना शोधून काढतो आणि त्यांना उपचाराखाली आणतो. हा या मोहिमेचा उद्देश आहे.
नमस्कार, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय बाभुळगाव अंतर्गत Healthy Babhulgaon या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण या कार्यक्रमातून अशा एका आजाराबाबत चर्चा करणार आहोत जो आजार आजही देखील समाजामध्ये एक कलंक किंवा श्राप मानला जातो आणि त्या आजाराबद्दल भरपूर सारे गैरसमज आहे. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी राजेश्वरी किटे, समुदाय आरोग्य अधिकारी, उपकेंद्र डेहिनी, आपणास या पॉडकास्टद्वारे कुष्ठरोग या आजाराबाबत सविस्तर माहिती देत आहे. आपल्यासोबत चर्चेकरिता उपस्थित आहे तालुक्याचे तालुका आरोग्य अधिकारी माननीय डॉक्टर संघर्ष राठोड सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, कुष्ठरोग म्हणजे नेमकं काय?
कुष्ठरोग म्हणजे नेमकं आपण म्हटल्याप्रमाणे समाजामध्ये आज देखील कलंकित आणि शापित रोग म्हणून मानला जातो, परंतु हा तसं काही नसून एक दुर्लक्षित आजार आहे. याच्यामध्ये आपण हा एक बॅक्टेरियल डिसीज असून मायकोबॅक्टेरियम लेप्री याच्यामुळे हा संसर्गजन्य आजार आहे. हा अतिशय सोप्या पद्धतीने आपल्या राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत याचे निदान होते. त्याचप्रमाणे शंभर टक्के हा बरा होणारा रोग आहे. याची उपचार पद्धती आपल्या आरोग्य यंत्रणेमध्ये उपलब्ध आहे.
आरोग्य विभागाने नुकतेच कुष्ठरोगाला अधिसूचित आजार म्हणून घोषित केलेले आहे, म्हणजे नेमकं काय?
कुष्ठरोगमुक्त दर्जा मिळण्यासाठी हे महाराष्ट्र सरकार शासनाने उचललेले पाऊल आहे. याच्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून आपण ह्या आजाराला अधिसूचित आजार म्हणून घोषित केलेले आहे. यामुळे आपण शासकीय संस्थाच नाही तर आपल्या खाजगी संस्था, खाजगी वैद्यकीय व्यावसायिक, खाजगी महाविद्यालय यांच्यामार्फत देखील ह्या आजाराचे निदान होणार आहे आणि त्यांना हे अनिवार्य केलेलं आहे की त्यांनी शोधलेले रुग्ण हे सर्व आपल्या आरोग्य संस्थेला आणि आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जागोजागी जे तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय कार्यालय आहे यांना कळवायचे आहे.
नागरिकांमध्ये कुष्ठरोगांच्या लक्षणाबाबत संभ्रम आहेत, तर नेमकी कुष्ठरोगाची मुख्य लक्षणे काय?
नागरिकांमध्ये लक्षणांबाबत संभ्रम आहे, त्याचं कारण की काही लक्षणे अतिशय साधी आणि सोपी आहेत आणि दुसरं म्हणजे त्याचा जो इन्क्युबेशन पिरियड आहे तो सहा महिन्यापासून तर सहा वर्ष त्यापेक्षा अधिक कालावधी असतो. सुरुवातीच्या काळामध्ये जसं लालसर, फिकट आणि तपकिरी चट्टा येणे, त्याच्यानंतर मुंग हातापायाला मुंग्या येणे, त्वचा जाडसर होणे, का कानाच्या पाळ्या जाडसर होणे, त्याचसोबत काही लक्षणे हे उशिरा दिसून येतात. त्यामध्ये डोळ्याच्या पापण्याचे केस जाणे, भोवळ्याचे केस जाणे आणि विकृती येणे, हातापायाचे बोटं वाकडे होणे, अशी काही लक्षणं हे जाणवतात.
अच्छा, तर काही लक्षणे अतिशय सोपी आणि साधी आहे, तर काही लक्षणे अतिशय गंभीर आहे, भयावह आहे. तर सर, ह्या आजाराचे निदान कसे होते आणि ते कोणत्या प्रकारे?
हे वैद्यकीय अधिकारी, कुश कुष्ठरोग तंत्रज्ञ यांच्यामार्फत आपण आरोग्य कर्मचारी आणि आशा यांच्यामार्फत संशयित तपासणी आणि त्याचे निदान हे आपण आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रावर करतो. उघड्या डोळ्याने अतिशय अनुभवातून आणि उघड्या डोळ्याने देखील आपल्याला ह्या आजाराचे निदान करता येते. त्याचसोबत काही गरज पडली तर आपण सूक्ष्मदर्शन किंवा मायक्रोस्कोप मार्फत सुद्धा या आजाराची निदान करतो आपण.
निदान झाल्यावर कुष्ठरोगावर उपचार आहे का? तसं नागरिकांमध्ये याबाबत अनेक संभ्रम तर आहेच, पण गैरसमज देखील आहे.
होय, समाजात देखील अंधश्रद्धा असल्यामुळे याच्यावर उपचार पद्धती घेत असताना त्यांना त्याच्यावर विश्वास नाही आहे. त्याच्यामुळे परंतु आमच्या आरोग्य विभागामार्फत याच्यावर शंभर टक्के उपचार आहे आणि हा आजार शंभर टक्के बहुविध औषधीमार्फत आपण बरा होऊ शकतो.
सर, सध्या शासनामार्फत कुष्ठरोग शोध मोहीम राबवली जात आहे, तर त्या मोहिमेचा नेमका उद्देश काय?
मोहीम ही आपण दरवर्षी राबवतो. यामध्ये ज्यांचं निदान झालेलं नाही आहे, समाजामध्ये त्यांच्या दडपलेले काही रुग्ण आहेत ज्यांचं निदान झालेलं नाही आहे किंवा काही आपल्या सर्वेमधून सुटून जातात किंवा स्वतःहून लोक आपल्या कुष्ठरोग आजार दाखवण्यासाठी येत नाहीत, त्याकरिता शासन हे चौदा दिवस ही मोहीम राबवते. यामध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन आपण सर्वेक्षण करतो आणि त्या लपलेल्या रुग्णांना शोधून काढतो आणि त्यांना उपचाराखाली आणतो. हा या मोहिमेचा उद्देश आहे.
सर, या कुष्ठरोग शोध मोहिमेचा कालावधी काय आहे आणि कार्यपद्धती काय आहे?
शासन शोध मोहिमेचा कालावधी सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून तर दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. याची कार्यपद्धती अतिशय सोपी आहे. याच्यामध्ये आशांमार्फत आणि पुरुष स्वयंसेवक यांच्यामार्फत आपण घरोघरी प्रत्येक घरातील सर्व सदस्यांची तपासणी करतो, ज्यामध्ये त्यांची पूर्ण त्वचेची तपासणी, त्यांच्या काही विकृती आहेत का, त्यांच्या हाता, त्यांच्या नसांची आणि बोटांची तपासणी आपण करत असतो. त्याचप्रमाणे त्याच्यावर आरोग्य कर्मचारी हे सुपरवायझर म्हणून काम करतात आणि त्या दोघां टीममधून जे सुद्धा संशयित रुग्ण निघतात त्यांचे निदान हे कुष्ठरोग तंत्रज्ञ तसेच वैद्यकीय अधिकारी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये करतात.
सर, बाभुळगाव तालुक्यातील नागरिकांना तुम्ही या मोहिमेकरिता काय आवाहन कराल?
ही मोहीम ही चौदा दिवसाचीच असल्यामुळे नागरिकांना मी असं आवाहन करेल की त्यांनी आपल्या घरातील सर्व सदस्यांची तपासणी आमच्या आरोग्य पथकामार्फत करून घ्यावी, त्याचसोबत त्यांना सहकार्य करावे आणि जे काही सदस्य घरामध्ये नसतील तर त्यांची ते जेव्हा परत येणार आहेत त्यावेळी त्यांची तपासणी करून घ्यावी. हा रोग यासोबतच आपण हा रोग एक कलंकित नसून, शापित नसून हा एक बॅक्टेरियल डिसीज आहे, हे सर्व आपल्या नागरिकांमध्ये पसरवावे. तसेच जे रुग्ण ग्रसित आहेत त्यांच्याबद्दल सद्भावनाने तसेच त्यांना सहानुभूतीपूर्वक त्यां त्यांची विचार करून त्यांनासुद्धा मानसिक बळ द्यावे आणि ह्या समूळ उपचारासाठी आणि आपल्या देशातूनच हा रोग याचे कुष्ठरोगमुक्त देश बनवण्यासाठी आपण आपला बाभुळगाव तालुका, त्याचप्रमाणे यवतमाळ जिल्हा आणि महाराष्ट्र राज्य आपण सर्व आपण याच्यात प्रयत्न करूया असं मी नागरिकांना आवाहन करतो.
धन्यवाद सर, खूप मोलाची माहिती दिली आपण. लवकर निदान समूळ उपचार या ब्रीद वाक्यातून कुष्ठरोगमुक्त भारत करण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभाग नेहमी कार्यरत राहील. मित्रांनो, मोहीम सुरू आहे. आपली आणि समाजाची जबाबदारी पार पाडा, निरोगी राहा आणि इतरांनाही सांगा. सर्व जनतेने आरोग्यविषयक माहिती मिळवण्याकरिता Healthy Babhulgaon या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you.